त्याला पोतं म्हणतात. इकडे काय म्हणतात सांगता येणार आहे मला? काय म्हणतात आपल्याकडे त्याला?
पोत.
हा, पोतच म्हणतात ना, पोतं.
पोत.
आता इथं माऊली म्हणतात पोतडी. पोतडी शब्दाचा अर्थ आहे पिशवी. लक्षात येतं का? पोतडी म्हणजे पिशवी. पोतं वेगळं, पोतडी वेगळी, पिशवी वेगळी. आता म्हणजे ते काही घ्या, पण ते ज्याच्यामध्ये साठवायचंय ना, ज्याच्यामध्ये बांधून आणलंय ना ते सोडी, आणि ज्याच्यामध्ये आता ते टाकायचंय, आता तुम्ही तू सोडी हे गुरुदेवते, तू सोडी, तू सोड, तुम्ही जे बांधून आणलेले ना हृदयरूपी गाठोड्यामध्ये बांधून आणलेलं तुम्ही आता ते मुक्त करा आणि भरी माझ्या मतीची पोतडी, माझी जी बुद्धिरूपी पिशवी ना ते आता भरी. आता भरी शब्दाचा अर्थ आहे जर रिकामी असेल तर भरी.
तिकडून भरून लक्षात आलं पुढे म्हणजे पेन्सिल
हा, लक्षात येते काय बोलतो मी? अगोदरच जर तुमच्या पोतडीमध्ये कांदे बटाटे भरले असतील, अगोदरच तुमच्या पोत्यामध्ये द्वेष, निंदा आणि मत्सर भरलेला असेल, तुमचं पोतं रिकामं लागतं, तुमची पिशवी रिकामी लागते जीवनामध्ये.
काळते.
जी पिशवी ना ही पोतडी हृदयाची, हे पोतं तुमचं रिकामं लागतं. आपल्या पोत्यामध्ये काय काय भरलं तर काय सांगावं तुम्हाला. माऊली भरी म्हणतात या शब्दाचा अचूक अर्थ आहे रिकामी आहे म्हणून भरी, नाही तर भरलेली असती तर भरी म्हणायची काय गरज आहे. म्हणून तुमची जी बुद्धी आहे ती मोकळी ठेवा, खाली ठेवा ती, तरच गुरुदेवाचा ती भरून टाकेल. जर अगोदरच दुसऱ्याच्या विचारानं भरली, काही काहीचे पोते अनेक वेगवेगळ्या मालानं भरलेले असतात, काही काही दुसऱ्याच पोत्या वाचत असतात, नको ते चुकीचे आहेत ना, म्हणून माऊलींना सांगावं लागलं वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग, असे बाकीचे असे खूप पोते वाचत बसलेले असतात. म्हणून माऊली म्हणतायत भरी, मी मात्र काही या जिभेला स्पर्श केला नाही जीवनामध्ये, माझी जी बुद्धिरूपी पोतं हे मोकळं ठेवलेलं आहे. मला माहीत आहे याच्यामध्ये असा माल भरायचा आहे आणि त्याच्यासाठी ते तुमचं कृपारूपी भांडवल ज्या बुद्धिरूपी पोत्यात साठवायचं आहे ते मी मोकळं ठेवले आहे. म्हणून आपलं हृदय असं मोकळं ठेवा. मोकळं असेल तरच सद्गुरू भरतात. तुमची पिशवी, तुमचं पोतं जर मोकळं असेल तरच ज्ञानेश्वरी ती भरते, आणि जर दुसऱ्यानंच भरलेलं असेल मग भरत नाही. म्हणून आता कशा कशानं भरलेले आहेत, अहो असं आहे ज्ञानेश्वरी असे नीट शब्द ऐकून ठेवा जीवनामध्ये. दुसऱ्याला मोठं करण्यासाठी तुमचं अंतकरण विशाल लागतं, मोकळं लागतं जीवनामध्ये, गंगेच्या पाण्यासारखं लागतं. आणि स्वतःला मोठं होण्यासाठी जिद्द लागते. जे कुचर अंतकरण आहे, द्वेषी अंतकरण आहे, हलकट अंतकरण आहे जीवनामध्ये, द्वेषी भावना आहे, बघत असताना असं मार्क्या बायला सारखं बघतो, जळावं अंतकरण आहे ना, हे भरलेलं आहे द्वेष मत्सरानं.
हे जळाऊपणानं भरलेलं आहे. याच्यामध्ये निवृत्तीनाथ महाराजांचं आणि माऊलीचं ज्ञानेश्वरी या अंतकरणामध्ये ताकद नाही जीवनामध्ये जीवनामध्ये. म्हणून माऊली म्हणतायत भरी भरी म्हणजे मी मोकळी ठेवली. मी ना कुणाची निंदा नाही, कुणाची स्तुती नाही. आणि जर तुम्ही निंदा स्तुती करायला लागले काय होतं, योग्य माणसाची निंदा होते आणि चुकीच्या माणसाची स्तुती होते. यांना जीवनामध्ये ते भरल्या जाते, तुमची बुद्धी यांना भरलेली असते. नको त्या ग्रंथाच्या अर्थानं, ज्याला जीवनामध्ये अर्थ नाही, अर्थहीन काय काय पोते असतात, अशा अर्थानं तुमची बुद्धी भरलेली असते. माऊली म्हणतात मी भरू दिलेली नाही अगोदर, ती मोकळी ठेवली. मोकळी आहे म्हणून आता आहे ना भरी माझे मतीची पोतडी. काय सांगा तुम्हाला, असे जीवन आहे. आज आम्ही तुमच्या समोर बोलतोय ना, आमच्या बुद्धीची पोतडी शास्त्रीजींनी भरलेली, नाही तर आम्ही मोकळेच, काही नाही. खाली काय काय म्हणतात, काय आलं का बाजूला, काय नाही म्हणले, काही पैसे नाही, काय मिळालं नाही, काहीच हाताला नुसती मोकळी. नाही जमलं तुम्हाला, चांगलं नाही आणता आलं जीवनामध्ये तर चुकीचं तरी आणू नका, खाली पिशवी घेऊन या, कधीतरी पण चांगलं टाकता येईल. पण का सडलेले बटाटे, नासके कांदे जर पिशवीमध्ये भरले जीवनामध्ये, चुकीचे विचार बुद्धिरूपी पोतडीमध्ये जर भरले तर ज्ञानेश्वरीतले विचार तुमच्या बुद्धिरूपी पोतडीमध्ये भरता येणार नाही. म्हणून नाही काही भरता आलं चुकीचं, ठीक आहे, मोकळी ठेवा. भरी माझे मतीची पोतडी. म्हणून गावाकडून येत असताना आम्ही मोकळ्यात पिशव्या घेऊन आलो असतो आळंदीला, पण शास्त्रींसारखे भरणारे उदार अंतकरणाची गुरु माऊली मिळाली आणि त्यांनी भरलेली पिशवी जीवनामध्ये, म्हणून तर नाही काय रेगळं आमच्या समोर तुम्हाला बोलायला, पण त्यांनी भरलेले, म्हणून गुरुमातेने हे भरावं. अहो, आई वडिलांना जन्म देणारे आई वडील असतात, पण खरंच अंतकरण त्या बाळाला, शिष्यरूपी बाळाला, साधकाला सजवणारी गुरुदेवता असते. संपूर्ण जीवनामध्ये सजवणारी ती गुरुदेवता असते. नाही त्या दिवशी सांगितलं तुम्हाला, आपला आनंद, आपल्या आनंदाचा उत्साह करणारी, वाढवणारी, आपला आनंद वाढवणारी मातृदेवता आणि गुरुदेवता असते.
आई वडील लग्न केलं म्हणणार आई वडिला.
बाकीच्यांना आता काय सांगावं तुम्हाला, म्हणून तसेच असतात जागेवर जीवनामध्ये, परिवर्तन होत नाही जीवनामध्ये. म्हणून माऊली म्हणतात माझं जीवन परिवर्तित व्हावं, आता माझ्या ग्रंथाला असा बहर यावं, याच्यासाठी भरी माझे मतीची पोतडी. भरी शब्दाचा अर्थ आहे उणीव आहे, ती आजपर्यंत भरलेली नाही, म्हणून ती चांगल्या विचारानं भरली पाहिजे, चुकीच्या विचारानं नको आहे. म्हणून माऊली म्हणतात ती जी पोतडी आहे, याच्यासाठी बोलतो आपल्याला संपूर्ण हे भरणारी गुरु माऊली असते, गुरुदेव असतात जीवनामध्ये, आणि त्यांच्या खूनच भरा, नाही तर बाकीचे कचरा बनतील जीवनामध्ये. गुरुदेवते समोर आणि असं अगदी विशाल अंतकरणानं तुम्ही अंतकरण मोकळं करा. काही माणसं असे असतात, तुम्हाला महाभारतातले काही थोडे सिद्धांत सांगून जातो या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, कारण ज्ञानेश्वरी ही महाभारतातलीच आहे, खूप महत्वाचे टप्पे काही काय.
माऊली ना माऊली ही ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपली पोतडी भरणार आहे, काही चिंता नाही जीवनामध्ये. म्हणून नाही आपल्याला काही गोष्टी कळल्या. सकाळच्या प्रवचनाचा सिद्धांत सांगतो तुम्हाला. तुम्हाला सुरुवातच मी सकाळी अशी केली होती, जीवनामध्ये कळून घेण्याचं प्रयत्न करा. जीवनामध्ये तुम्हाला कळणं गरजेचं आहे, करणं खूप थोडं करायचं. काही काही माणसं जीवनामध्ये इतके पारायण करतात, एकशे आठ झाली, एक हजार झाले. माझा एक मित्र आहे, नाव सांगत नाही, तुम्हाला माहिती असेल नसेल, आळंदीमध्ये जवळजवळ हजाराच्या पुढे पारायण झाले. हजाराच्या पुढे, एक हजाराच्या पुढे, एक हजार पारायणाने गावात दुसरीकडे कुठे नाही, आजान वृक्षाखाली माऊलीच्या दरबारामध्ये केलेली पारायण.
तांब्या.
म्हणून कधी लक्षात ठेवा, सहसा माणसानं मोठ्या माणसाजवळ थांबावं, जवळ यावं, साधू संतांच्या जवळ यावं. पण खरंच दुसरा एक टप्पा आहे साधू संतां, तुकोबारायांनी सांगितलं आहे, तुम्ही साधू संतांचं सानिध्य करा. हरिपाठामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे महाराज, संतांची संगत करा, साधूचं सानिध्य लाभलं पाहिजे, सत्संग करा. पण तुकाराम महाराजांनी जवळजवळ नव्याण्णव टक्के अभंग सत्संगतीवर लिहिले आणि एक अभंग असा लिहिला आहे, संत संगती न करावा वास.
तुझा फोटो बरोबर नाही.
लक्षात येतं काय बोलतो? संत संगती हजार वेळेसाने संत संगती सदा म्हणणारे तुकोबाराय आहे, संतांच्या सानिध्यामध्ये येणारे अपेक्षा करणारे तुकोबाराय आहे, संतांच्या घरी जन्माला घाल म्हणणारे तुकोबाराय आहे, आणि ते उपदेश करतात. नीट लक्षात ठेव, नीट आहे बरं का साधका, हे जीवा काहीही कर जीवनामध्ये, पण एक गोष्ट लक्षात ठेव, संत संगती न करावा, संत संगती न करावा वास असा अर्थ नाही.
याच्यावरून काढलेलं फिनिशिंग
संत संगती न करावा वास म्हणजे संतांच्या सानिध्यामध्ये वास्तव्य करू नये. का करू नये? एखादा गुणदोष अंगा येतो.
येईल अंगात.
आणि कसं असतं जीवनामध्ये, जेवढा मोठा साधू असतो तेवढा एखादा तरी दोष परमात्म्याने त्या साधूजवळ ठेवलेला असतो. आणि तो दोष नाही, तो त्याचा खरा गुण आहे. त्या साधूचं खरं ते सौंदर्य आहे. जशी आई आपल्या बाळाला न्हाऊ धुवू घालते, स्वच्छ करते आणि पुन्हा त्याला काळं करते, गालाला काळा लाव, डोळ्याला काळा लाव, पायाला पंजाला काळा लाव. तो मुलगा म्हणतो मला मग एवढं तो स्वच्छ स्नान घातलंय, साबण लावलाय, सर्व काय पुसलंय अंग, सर्व काय कपडे चढवले, तर आता हे गालाला काळं करायची काय गरज आहे, माझ्या डोळ्याला काळं करायची, त्याला काय समजणार आहे ते? याचा अर्थ कुणाची चुकीच्या माणसाची, दरिद्री माणसाची, अतृप्त माणसाची दृष्ट लागू नये म्हणून ती मातृदेवता कुठलीच शेजारणीची कुणाची दृष्ट होऊ नये म्हणून काजळ लावलेलं असतं, काळा टिकला लावलेलं असतं. तसं परमात्मा जो असतो, भगवंत जो असतो, आपल्या लाडल्या भक्ताला एखादा दोष ठेवतो जीवनामध्ये. का ते काजळ म्हणून आहे, ते अलंकार म्हणून आहे, ते दोष म्हणून नाही जीवनामध्ये.
घडलेली घटना सांगतो तुम्हाला. या ज्या परमार्थामध्ये जे तुम्ही आम्ही बसलेले आहात, ज्यांच्यामुळे आम्ही व्यासपीठावर या बोलतोय, ज्यांच्यामुळे लाखावर लोक या अकोला नगरीमध्ये जमतात, हजारावर लोक या मंडपामध्ये जमतायत, ज्यांची पुण्याई आहे ते आदरस्तंभ संप्रदायाचे आधार्यू प्रातस्मरणे वैकुंठवासी जोग महाराज. जोग महाराजांचं चरित्र योगायोग आला तर खूप याच्यावर आपण माझी खूप इच्छा आहे बोलायची, बोलू कधीतरी आपण. जोग महाराज म्हणजे भगवान श्री ज्ञानोबारायांनी प्रत्यक्ष माळ घातलेले होते. कुठल्याच साधूचं गुरु तो त्यांनी स्वीकारला नाही जोग महाराज. आणि पैलवानी बांधा जीवनामध्ये जोग महाराजांनी कुस्ती केली. जोग महाराज कोण आहे? तुम्ही जर संस्थेमध्ये आले ना, त्या जोग महाराजांचे पहिले शिष्य आहेत बंकट महाराज स्वामी. नागपूरमध्ये स्वामी आले, जोग महाराजांनी सांगितलं जसं माझ्या गुरुदेवतेनं मला सांगितलं तुम्ही ज्ञानेश्वरी सांगा म्हणले माझ्या जागेवर जाऊन. म्हणलं बाबा नाही, म्हणले काही नाही, सांगा जसे तसे. जोग महाराजांनी नागपूर सिटीमध्ये तारीख घेतली कीर्तनाची, नागपूर शहरमध्ये, आणि आजारी पडले जोग महाराज. आता जसे शास्त्रीजी थोडीशी तब्येत बिघडली तसे जोग महाराजांची तब्येत बिघडली. आणि बंकट महाराज स्वामीला म्हणले, बंकट नागपूरला जा म्हणले, माझ्या जागी कीर्तन करून. म्हणले बाबा ते लोक मला कीर्तन नाहीत करू देणार. म्हणले तुला काय करायचं? म्हणले मी जे कार्य कार्यकर्ते त्यांना सांगतो. खूप लोकांना सांगितलं अगोदर, ते नियोजन म्हणजे आयत्या वेळेला नाही, महिन्यानं अगोदर पत्र पाठवले जोग महाराजांनी, आणि माझा बंकट नावाचा पोरगा येतोय आणि तो कीर्तन करेल. व्यासपीठावर बोलतोय तुम्हाला, याच्यावर बारकाने विचार करा. बंकट महाराज स्वामी, स्वामी म्हणजे वाघासारखा जबडा, सिंहिणीचा बच्चा जसा असतो, छावा जसा असतो, तसे स्वामी महाराज बंकट महाराज स्वामी नैष्ठिक ब्रह्मचर्य. आणि जोग महाराजांचे शिष्य चार शिष्य, मामासाहेब दांडेकर, बंकट महाराज स्वामी, लक्ष्मणबुवा इगतपुरीकर आणि आळंदीचे राहणारे गुरव समाजाचे संत मारुती महाराज गुरव, हे चार खांब महाराष्ट्राचे. जसे एखाद्या बिल्डिंगला चार कॉलम असतात ना, हे महाराष्ट्राच्या पारमार्थिक इमारतीचे हे कॉलम आहेत चार, हे खांब आहेत. आणि ते उभे करणारे जोग महाराज आहेत. बंकट स्वामीला विद्यार्थी अवस्थेमध्ये लावलं, स्वतःच फेटा उपरणं दिलं आणि सांगितलं बंकट नागपूर शहर आहे जा. आणि खूप लोक माणसं होते दुसरे, हे चौघही शिष्य होते आणि सर्वात साधे असले राहणं आणि एका दुकानावर काम करणारे बंकट महाराज स्वामी, पुड्या बांधणारे. जोग महाराजांची भेट झाली, म्हणले पोरगा चांगला दिसतोय. म्हणले काय येतो? दुकानदाराला सांगितलं, दुकानदारावर होते, दुकानावर उभा राहतो ना पोरगा आणि जो पुड्या बांधतोय ना मला दिला तर बरं होईल. त्याला सांगितलं चल माझ्या बरोबर, तुला इथं जे मिळतंय तिथे देतो. तसाच दुकानावरून पुड्या बांधत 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 आणलेले जो पुड्या बांधणारा मुलगा आळंदीला आणला बंकट महाराज स्वामी बालवय. आणि त्या अवस्थेमध्ये थोडंसं घडवलं आणि नागपूरला पाठवलं. गुरुदेवतेची आज्ञा आणि त्यांनी दिलेलं उपरणाने फेटा बंकट महाराज स्वामी नागपूरच्या दिशेने येत आहेत. नागपूरची मंडळी हजारो लोकांनी मोठमोठे महाराज पुढारी लोक, काही परमार्थातले काही महाराज लोक, सर्वच थरातले लोक, सर्व संत नसतात हो, सर्वच कौतुक करणारे माणसं नसतात. तिथे गेल्याच्या नंतर बंकट महाराज स्वामी आले जेवायला, सर्वांच्या पंक्तीला इथं बाजूला बसवलं. ए बस तिथं म्हणलं, ते बाजूला तिथं. त्यांना माहित नाही स्वामी पाठवलेत म्हणून. ते लोक वाट बघतात, स्वामी आले बाजूला पिशी बसले. कुठून आला म्हणले ते, म्हणले आळंदी म्हणून. कशासाठी म्हणले आलो कीर्तन वगैरे ऐकायला असं. मग पंक्तीला लोकांच्या हजारो लोकांमध्ये कुठेतरी बाजूला बसवलं, जेवले, कीर्तन सुरू झालं, लोक वक्त्याची वाट बघतायत. आणि बंकट महाराज स्वामींनी पिशवीमधून फेटा काढला आणि बांधायला लागले. त्या लोकांनी म्हणले कोण आहेस, म्हणले मला जोग महाराजांनी पाठवले. फेडा बांधून म्हणले आम्ही कीर्तन करू देणार नाही. स्वामी म्हणले माझ्या गुरुजींनी पाठवलं हो, मला मारतील तर गेल्याच्या नंतर कीर्तन नाही केलं, मला करू द्या कीर्तन. नाही नाही म्हणले ते. जोग महाराजांची ख्याती आता तुम्हाला जी बोलतोय ना, आळंदीमध्ये आल्याच्या नंतर संस्थेमध्ये या आणि जोग महाराजांचा फोटो आणि त्यांचं कधी जीवनात जर जमलंच तर चरित्र वाचा. जोग महाराजांनी पाठवलं नाही म्हणले आम्ही कीर्तन करू देत नाही. तिथलाच एक बुवा उभा केला त्यांनी. काय आता बुवा तरी काय तुमच्यामध्ये काय खूप सरळ स्वभावाचे असतात का काय तुमच्यामध्ये? इतके खोट आणि इतके खोडील असतात जीवनामध्ये काही काही माणसं. तिथलाच एक नियोजक बुवा, त्यांना जमू दिलं नाही. नाही म्हणला जमणार नाही मला हे, आम्ही काय करत असतो, जोग महाराज असो नाही तर कोणी असो, त्यांना आपले इथले श्रोते कसे आहेत, अकोले कुठले आहेत, त्यांना काय माहिती असतं. बरं मग काय म्हणणं, नाही म्हणलं ते जमत नाही त्याला. बरं म्हणले ठीक आहे. त्यानं कीर्तन केलं आणि बंकट महाराज स्वामी टाळ घेऊन उभा राहिले. रात्रीचं तिथंच झोपले म्हणले असं तसं सर्व मंडपातच ना झोपले तिथेच. ज्या लोकांनी चपला सोडलेल्या आहेत संपूर्ण, तिथं बंकट महाराज स्वामी तिथं त्या मंडपामध्ये झोपले, थंडीचे दिवस. आणि सकाळच्याला बंकट महाराजांचा स्वभाव काकडा करणे. बंकट महाराज स्वामींनी काकडा सुरू केला पहाटे चार वाजता नागपूर शहरमध्ये. आणि गळ्यामध्ये पकवाज, तुम्हाला जर योगायोग आला असेल, जे बाबा जे आरूढ आहे ज्या भगवानगडावर, त्यांच्या अगोदर जे संत भीमसिंह महाराज त्यांचे ते शिष्य त्या तालमीत वाढलेले बंकट महाराज स्वामी ते शिष्य भीमसिंह महाराज, सर्व गुण संपन्न बंकट महाराज स्वामी जीवनामध्ये. आणि पकवाज गळ्यामध्ये घातला आणि काकडा सुरू सुरू केला सकाळी. काय सांगावं तुम्हाला, नागपूर शहर जमा केलं मंडपामध्ये, दहा हजार पब्लिक कीर्तनाला रात्रीच्या तीन चार हजार आणि पहाटे चार वाजता काकडाला सहा वाजेपर्यंत संपूर्ण महाराज पब्लिकच पब्लिक मंडपामध्ये. गळ्यामध्ये पकवाजन स्वामी महाराजाचे चाले. आज जो महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये चाले ज्या म्हणतात ना लोक, ते बंकट महाराज स्वामीचे चाले. आणि मग लोकांनी लोटांगण घातलं स्वामीच्या महाराज पायावर, जोग महाराजांच्या त्या शिष्याच्या स्वामी महाराजांच्या बंकट महाराजांच्या, आणि हत्तीवरून मिरवणूक काढली. बंकट महाराज स्वामी हत्तीवर बसले नाहीत, जोग महाराजांचा फोटो हातीवर ठेवला, नागपूरमध्ये मिरवणूक काढली. कशासाठी बोलतोय आपल्याला हे जोग महाराज?
आणि त्या जोग महाराजांनी या बंकट महाराजांना घडवणारे जोग महाराज कुस्ती केली पंढरपूरमध्ये आणि कुस्ती केल्याच्या नंतर हत्तीहून मिरवणूक काढली. आणि गंगागिरी महाराज म्हणून एक संन्यासी महाराज होते सरला बेटचे, खूप वैभवशाली संत. आणि ते म्हणले की हत्तीवरून जे मिरवणूक का चालवली मिरवणूक हे कोण आहे? काय म्हणले ते जोग म्हणून पुण्यातला तो जोग तालमीतला पोरगा आहे विष्णू म्हणून, ते जिंकलाय, हिंद केसरी त्यानं पा पाळवला पाडलाय त्यानं कुस्ती जिंकल्यामुळे त्याची मिरवणूक काढली पंढरपूरमध्ये. महाराज चंद्रभागेच्या वाळवंटात अशा गल्लीमध्ये दहा पाच जण मागे पुढे पैलवान, संपूर्ण भारतवर्षातले आलेले पैलवान, त्याच्यामध्ये जोग महाराजांच्या हत्तीवर बसून मिरवणूक काढली. गंगागिरी महाराजांनी खाली बोलवलं, म्हणले खाली जोग महाराज आले आणि आल्याच्या नंतर आहे ना दर्शन घेतलं, जवळ बसवलं. म्हणले काय केलंस? म्हणले तू काय नाही. म्हणले बाबा मी हा पैलवान पाडलाय म्हणून आपली मिरवणूक आहे. म्हणले असं आहे का बरं. ते म्हणले आता आता दुसरा जर एखादा उठलाच तर उठलाच तर जोग जोपर्यंत विष्णू जोपर्यंत जिवंत आहे भारतवर्षामध्ये कुठल्याच पैलवानाला जमू देणार नाही, मी जिवंत आहे तोपर्यंत. असं आहे का? नाही नाही म्हणले पण लय मोठा पैलवान आहे म्हणले जगामध्ये. नाही बाबा म्हणलं, जोपर्यंत विष्णू जिवंत आहे तो याला आत्मविश्वास म्हणतात जीवनामधला. बाबा तुम्ही कुठलाही पैलवान सांगा, जर नाही या विष्णून जर लोळवला तर चंद्रभागेमध्ये तुमच्या हातानं मला जाळा म्हणले, सांगा कुठला पैलवान. म्हणून तुम्हाला परवा दिवशी प्रवचनामध्ये रात्री सांगितलं होतं, माणसाच्या जीवनामध्ये लढाई खूप महत्वाची असते, आत्मविश्वास खूप मोठा असतो. जोग महाराजांनी हे बोलल्याबरोबर महाराज ते देखील बहादर होते. ते म्हणले हे बघ पैलवानाचं नाव सांगतोय, खूप मोठा आहे, ज्या पैलवानानं रावणासारखे लोळवलेत, ज्या पैलवानानं कंस चाणूर हजारो लोक लोळवलेत, तो पैलवान आहे, त्याचं नाव आहे काळ. लक्षात येईल मृत्यू. जोग महाराज म्हणले बाबा आशीर्वाद द्या, त्या काळाला देखील लोळून दाखवतो, फक्त आशीर्वाद द्या. जोग महाराजांच्या पाठीवर हात ठेवले, पैलवाने बांधा लोटांगण घातले आणि पाठीवर थाप टाकले, जा काळाला सुद्धा जिंकतील, पण एकच कर, त्या त्याला जर जिंकायचं असेल तर तुला व्यायाम करावा लागेल. नीट लक्षात ठेवा ज्ञानेश्वरी, त्या काळावर मात करायची असेल तुला जगातला प्रसिद्ध पैलवान आहे ना, जगा काळ खाय असा जो पैलवान आहे त्याला जर लोळायचं असेल, त्याची पाठ लोळायची असेल तर तुला व्यायाम करावा लागेल ना, साधना करावं लागतील, खुराक खावा लागेल. जोग महाराज म्हणले काय हरकत नाही, सांगा म्हणले बाबा. काय नाही म्हणले, एक कर, ज्ञानेश्वरी घे. आणि हजारो फडकरी लोकांनी ही ज्ञानेश्वरी बांधून ठेवलेली, बांधून तू पारायण सुद्धा होत नव्हते. हे जोग महाराजांनी ही प्रथा सुरू केलेली महाराज, आठ दिवस जे पारायण करायचे ना, पारायणच करत नव्हते फडकऱ्यांनी. ही जी ज्ञानेश्वरी ना, ही ज्ञानेश्वरी ती आई समजायची, ते हे माये ज्ञानेश्वरी म्हणायचं, ते हे भगवद्गीतेला आई समजायची ना, आईला उघडं कसं करायचं म्हणून ग्रंथामध्ये असे वस्त्रामध्ये बांधून ठेवायची, कुणालाच वाचू द्यायची नाही.
आणि माऊलीच्या हिच्या घराघरामध्ये ज्ञानेश्वरी जावी म्हणून गंगागिरी महाराजांनी जोग महाराजांना सांगितलं, काय नाही ज्ञानेश्वरी जी बंदिस्त आहे ना वाच तिथं पारायण करी एकशे आठ अजान वृक्षाखाली आणि माऊलीच तुला माळ घालतील, चिंता करू नको. साधूच्या शब्दावर विश्वास ठेवला. जोग महाराज आळंदीला आले. ही घटना जवळजवळ कमीत कमी शंभर वर्षाच्या पूर्वीची आणि खूप जुन्या काळातली नाही. आळंदीमध्ये झाडी वगैरे माणसं मोजकेच, फक्त माऊलीच तिथे आणि अजान वृक्षाखाली आले. तेरा दिवस नुसत्या झाडाच्या पानावर जोग महाराजांनी ज्ञानेश्वरी वाचले. तेरा दिवस अन्न नाही, चहा नाही, दूध नाही, कोच नाही, अजान वृक्षाची पानं खायची. आणि विनंती केली माऊलीला, तुम्हीच माळ घातली पाहिजे म्हणून प्रत्यक्ष भगवान श्री ज्ञानोबाराय समाधीच्या बाहेर येतात. त्यांना साक्षात्कार डायरेक्ट जागेवर अजान वृक्षाखाली. तुम्ही वाचून बघा चरित्र. स्वतःच्या गळ्यातली तुळशी माळा काढली आणि जोग महाराजांच्या गळ्यामध्ये टाकली आणि सांगितलं, ही जी ज्ञानेश्वरी उर्वरित जे कार्य. आणि जोग महाराज म्हणजे अवतारी पुरुष. जोग महाराजांनी सांगितलं एक दिवस त्यांच्या चरित्रामध्ये, मी पूर्वजन्मातला माऊलीच्या पालखीचा भोई भोई, माऊलीची पालखी आषाढीला निघती ना, मंदिरामध्ये पालखी आणि माणसं खांदा देतात ना, परत दररोज पूर्वजन्मामध्ये मी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला खांदा देणारा मनुष्य होतो पूर्वजन्मामध्ये, आणि ती पुण्याई म्हणून आज मी हा विष्णू जोग आहे. पूर्वजन्मातलं ज्ञान होतं जोग महाराजांना. माऊलीनं माळ घातली आणि माऊलीनं आज्ञा दिली, बंदिस्त राहिलेली ज्ञानेश्वरी या जगात माणसा माणसात पोहोचली पाहिजे म्हणून जोग महाराजांनी ज्ञानेश्वरीचा खूप प्रचार केला. आणि शेवटचं जीवन त्यांचं आळंदीमध्ये ॲडमिट केलं, पुण्यामध्ये दवाखान्यामध्ये. लोक घाबरले, एवढं मोठं नैष्ठिक ब्रह्मचर्य ज्या जो, आणि आज पुण्यामध्ये जर हॉस्पिटलमध्ये जर मृत्यू यायचा दवाखान्यामध्ये जेवणामध्ये काय जेवण आहे, जेवणामध्ये काय होईल म्हणून बंकट महाराज स्वामीच्या मांडीवर मा डोकं दिले. वय झालेलं आहे, आजही कसं सिंहासारखा जबडा आहे महाराज, ऐंशी वर्ष वयात जोग महाराजांच्या. बघा तुम्ही संस्थेमध्ये कुठं मालिकेमध्ये त्यांचा फोटो ज्ञानेश्वरीमध्ये, हातामध्ये काठी आणि जोग महाराज आडवे पडले, स्वामी महाराजांच्या मांडीवर डोकं आहे आणि गाडी टांगाय घोड्याचा पुण्यामधून निघाला आळंदीच्या दिशेनं. सर्व लोक रडायला लागले, बाबाचा इथंच हे पडतो का काय म्हणून रडायला लागले. व्यंकट महाराज स्वामीच्या डोळ्याचे अश्रू जोग महाराजांच्या अंगावर पडले. म्हणले, अरे व्यंकट काय काय नाही म्हणले बाबा, चिंता करू नको म्हणले. आळंदी आली का, किती लांब? नाही बाबा म्हणले, अजून आताशी विश्रांतवाडीला टांगा आलाय. म्हणले चिंता करू नको. अरे या विष्णूचा नीट लक्षात ठेवा, तुमचा आत्मविश्वास केवढा लागतो. या विष्णूचा डोक्याचा केस देखील आळंदी सोडून पडला नाही, त्याचा देह आळंदीला सोडून जीवनामध्ये पडणं शक्य नाही, चिंता नको करू.
हा जीवनातला आत्मविश्वास आहे महाराज. कधी कधी माणसं मरेपर्यंत आळंदीमध्ये राहतात आणि बाहेर जाऊन मारतात कुठेतरी. म्हणून आळंदीमध्ये जोग महाराज आले आणि माऊलीच्या समाधीचं पाणी तीर्थ आणायला लावलं. बारावा नववा पंधरावा अध्याय वाचायला लावला आणि सांगितलं सर्व मंडळीला येतो आता. काय माऊलीने ओवी लिहिली महाराज ते का झाकली या घटीचा दिवा, नेनो काय झाला केव्हा या रीती जो पांडवा देह ठेवी. याच्यासाठी बोलतोय आपल्याला. हे कशासाठी सांगितलंय चरित्र आपल्याला, आपल्या लक्षात आलं असेल. कशासाठी बोलतोय आपल्याला? हा कशावर सांगितलंय?
भरी माझी मतीची पोतडी
हा विसरले?
पोतडी
पोतडी.
बोला, लाजू नका. कशासाठी बोललो? चरित्र कशासाठी सांगितलंय हे लक्षात आलं तरच पुढचा विषय कळेल. खूप महत्वाचा विषय आहे. हा
पोतडी सांगा ना बाबा. बाबा
कशासाठी सांगतो नीट लक्षात ठेवा.
पोतडी सांगा.
पोतडी.
जोग महाराज आहेत ना, जोग महाराज हे माऊलीला विनंती केली, माझी जी बुद्धीची जी पोतडी आहे ना ही खूप रिकामी ठेवलेली मी आतापर्यंत, आणि तुम्ही जर भरली ना जीवनामध्ये, जोग महाराज म्हणतायत, आणि त्यांनी भरली माऊलींनी, म्हणून जोग महाराजांनी स्वामी महाराजांची जे पोतडी आणि त्यांनी त्यांच्या शिष्याची, त्यांनी त्यांच्या शिष्याची, ही परंपरा आपल्यापर्यंत आलेली. म्हणून माऊली म्हणतायत, हे गुरुदेवा, आमच्या जीवनामध्ये ज्या उणीव आहे, जे जग आहे आमच्या जीवनामध्ये, आम्हाला जीवनामध्ये कळेकळावर मात करायची असेल तर हे तुम्ही आमची बुद्धिमत्तेची जी पोतडी आहे ती भरा. म्हणून जीवनामध्ये असं आहे की जोपर्यंत आपल्या लक्षामध्ये येत नाही, ते जे कळत नाही, कळून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कळून देणारी ही गुरुदेवत असते. हे निवृत्तीनाथ महाराज असतात, माऊली असतात, जोग महाराज वगैरे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे कळत नाही ते ज्यांना सर्व कळतं अशांच्या जवळ या आणि तुम्ही आपल्या गुरुदेवतेला विनंती करा, माऊली आमचंही ना फक्त आमचं चांगलं करा. कुठलाही मनुष्य येतो चांगलं करा, पण नेमकं चांगलं म्हणजे काय हे माणसाला कळत नाही. सर्व माणसं असतात आमचं चांगलं करा. सर्वसामान्य मनुष्य लहान मुलगा जरी गेला तरी म्हणतो देवा खुशाल ठेव, सुखी ठेव, पण नेमकं सुखी म्हणजे काय? तुकोबाराय माऊलीच्या सानिध्यामध्ये समोर येत आहेत आणि माऊलीला एक विनंती करतात, माऊली माझा माझं चांगलं करा. कारण चांगलं कशामध्ये याचं तुम्हाला ज्ञान आहे. चांगलं म्हणजे अभंग लिहिला तुकोबारायांनी त्याच्यावरती. तुकाराम महाराज म्हणतायत चांगलं हे जीवाला माहीत नाही, ते चांगुलपणा कशामध्ये आहे, नेमकं चांगलं कशाला म्हणतात हे फक्त गुरुदेवतेला संतांना माहीत असतं. म्हणून त्यांना विनंती करा. तुकोबाराय माऊलीच्या समोर विनंती करतायत, गोमटेत करा माझे माझे गोमटे ते करा माझे. गोमटे ते शब्दाचा अर्थ आहे चांगलं करा माझ्या जीवनामध्ये, ते चांगुलपणा आहे, चांगलं करा. तसं माऊली म्हणतायत आता कृपा भांडवल सोडी, आणि कशासाठी, भरी माझे मतीची पोतडी.
त्याच्यात फार भाव
आणि आता आहे ना करी ज्ञान पद्य जोडी थोरा माते. आता इथून पुढचा जो ग्रंथ आहे असे ज्ञानाचे असं ओतप्रोत असं काव्य भरलेलं असेल ज्ञानाने, असं काव्य आता निर्माण व्हावं याच्यासाठी उर्वरित जो ग्रंथ आहे, जे उर्वरित सिद्धांत जे प्रमेय आहेत त्याचे असे रेलचेल भावार्थाचे गिरीवरू निपजोई माय वगैरे असे या पद्धतीनं माऊली गुरुदेवाकडे विनंती करतायत. शास्त्रींची तब्येत जरा व्यवस्थित नाही म्हणून जीवनामध्ये त्यांची आज्ञा म्हणून आपल्यासमोर खूप बोलावं तेवढं कमीच आहे. सकाळी मी माझ्यासाठी विनंती केली होती की मला कधी गर्व होऊ नये, अहंकार होऊ नये, म्हणून सर्वांनी भरभरून आशीर्वाद द्या. आता तुमच्याकडे अशी विनंती करतो, तुम्ही प्रत्येकाने अशी विनंती करा, माऊली नाही दोन दिवस येता आलं पण जी आमची गुरु माऊली आहे, शास्त्रीजी आहेत, माऊली सकाळच्या तरी सत्रामध्ये त्यांना पाठवा अशी माऊलीकडे सर्वांनी विनंती करा. आणि रात्रभर अशी विनंती करत राहा. सकाळच्या सत्रामध्ये तरी आपली गुरु माऊली शास्त्रीजी जसे माऊली यावेत असे मंडपामध्ये कमीत कमी सकाळच्या तरी सत्रामध्ये यावेत असं माऊलीला विनंती करा. त्याचं फळ म्हणून सकाळच्याला बाबा येतील. आणि आपली जी राहिलेली रिकामी पोतडी आहे माझ्याकडून, जेवढी पिशवी भरता आली आपली पोतडी तेवढी भरलेलीच आहे, पण जी रिकामी राहिली ती ओतप्रोत त्यांचा त्या अमोघ वाणीमधून प्रसाद देऊन आपली पोतडी सकाळी ती भरतील. एवढी माऊलीच्या चरणी आणि त्यांच्या चरणी विनंती करून झालेली सेवा इथंच थांबवतो. पुढचं कार्य कार्यकर्ते सांगते.